काळा मसाला घरच्या घरी कसा तयार करायचा आज आपण ते पाहतोय. नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण काळा मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं तर ते आपण काल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्यांनी व्हिडिओ पाहिलेला नाही तर नक्की तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काळा मसाला कसा तयार करायचा, प्रमाण किती घ्यायचं. तर हे खडे मसाले आहेत, तर हे खडे मसाले सगळे मी उन्हात वाळत घातलेले आहेत, जेणेकरून आपला काळा मसाला जास्त दिवस टिकावा, काहीही होऊ नये. तर आपण एक किलो मिरची घेतलेली आहे आणि एक किलो मिरचीचं हे प्रमाण आहे. मी थोडक्यात सांगते काय काय घेतलेलं आहे. चक्रीफूल एक तोळा घेतलेला आहे, सुंठ एक तोळा, जावित्री एक तोळा, लवंग एक तोळा, काळी मिरी एक तोळा, दालचिनी एक तोळा, रामपत्री एक तोळा, ही मसाला विलायची आहे ती पण एक तोळा घेतलेली आहे, त्रिफळा एक तोळा, जिरे एक तोळा, शहाजिरे एक तोळा, ओवा एक तोळा, खसखस एक तोळा, दगडी फूल आणि तमालपत्र अर्धा अर्धा छटाक घेतलेले, धने पाव किलो, खोबरं पाव किलो, तर खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेत. आणि हा आहे वाळलेला कांदा, म्हणजे आपण ओला कांदा उन्हात वाळत घातला आणि त्याचा हा वाळलेला कांदा तो पण पाव किलो घेतलेला आहे. वाळलेला कांदा, धने आणि खोबरं हे जास्त घ्यायचं म्हणजे आपला मसाला चांगला होतो. तर इथे धने मी गॅसवर चांगले भाजून घेतलेले आहेत. गॅसची मीडियम स्पीड करून धन्याचा थोडासा खमंग वास येतो भाजल्यानंतर आणि त्याचा कलर बदलतो की आपले ओळखायचे की धने भाजलेले आहेत. तर धने भाजून झाले की लगेच दगडी फुल आणि तमालपत्र हे भाजून घेतलेलं आहे. तेलाचा वापर केलेला नाही, बिना तेलाचंच धने आणि आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर गॅसची एकदम स्पीड कमी करायची आणि हे भाजून घ्यायचे. थोडा वेळ लागतो, शांततेने मसाला करायचा म्हणजे आपला मसाला एकदम छान होतो. घाई गडबडीत थेट मसाला करायचा नाही. तर ही खसखस पण मी भाजून घेतलेली आहे. बघा खसखसीचा कलर बदललेला आहे, तेलाचा वापर केलेला नाही. तर आता इथे शहाजिरे, जिरे आणि ओवा तर हे पण आपल्याला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. गॅसची स्पीड मिडियमच ठेवायची आणि हे सारखं हलवत राहून हे भाजून घ्यायचे. तर लगेच मसाले भाजले की असा खमंग वास यायला लागतो आणि मग झाले की लगेच ते काढून घ्यायचे. तर हे पहा इथे मी हे जिरे आणि ते पण भाजून झालेलं आहे. जिरे ओवा भाजून झालं की आता खडे मसाले भाजून घ्यायचे. विलायची, त्रिफळा, मिरे, लवंग, दालचिनी, चक्रीफूल, तर हे खडे मसाले आहेत तर हे भाजून घ्यायचेत. आता खडे मसाले भाजते वेळेस तेलाचा वापर करायचा आहे, पण जास्त नाही, थोडंसंच तेल टाकायचं आणि हे भाजून घ्यायचे. तर थोडासा ह्याचा कलर बदलतो, हे बघा काळा काळपट झालेला आहे. तर कलर बदलला की लगेच काढून घ्यायचं. तर ते भाजून झालेलं आहे. आता हे सुंठ, सुंठ पण थोडं सुंठीचे आपण बारीक तुकडे केलेले आहेत आणि हे पण सुंठ तेलामध्ये भाजून घेतली. तर चांगले मसाले भाजून घ्यायचे. रामपत्री आणि जावित्री हे दोन्ही मिक्स करून हे पण थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे.
लगेच कलर बदलतो भाजल्यानंतर. आता थोडंसं तेल जास्त टाकलेलं आहे कारण की आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि इथे एक मेन लक्षात ठेवायचं की खोबरं भाजते वेळेस कमी स्पीडवर भाजायचं, पण खोबऱ्याचा पूर्ण कलर असा बदलला पाहिजे, लालसर खोबरं झालं पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे की आपल्या मसाल्याला चांगला कलर येतो आणि मसाल्यामध्ये जे खोबऱ्याचं तेल असतं ते पण उतरतं. तर खोबरं भाजून झालेलं आहे, तेल टाकले थोडंसं कढईमध्ये आणि हा वाळलेला कांदा. तर कांदा तळण्यासाठी भाजण्यासाठी थोडंसं तेल जास्त लागतं, तर दोन पळी मी इथं तेल टाकलेलं आहे. आणि आता त्या तेलामध्ये हा कांदा भाजून घ्यायचा. तर कांदा असा हातानं मोडला जातो तिथपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा, जास्तही भाजायचा नाही, नाहीतर करपला जातो. तर ही देठ काढून निवडून मोजून घेतलेली एक किलो मिरची आहे. तर ही मिरची अगोदर दोन दिवस उन्हामध्ये चांगली वाळवलेली आहे आणि आता नंतर आता ही भाजतोय आपण. एक किलो मिरचीचा काळा मसाला करतोय. मिरची भाजते वेळेस जास्त तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर मग आपली मिरची चांगली वाटली जात नाही. थोडंसं तेल टाकून ही मिरची भाजायची आणि सारखं असं पलटून ही मिरची भाजायची. गॅसची स्पीड मिडियमच ठेवायची आणि ही अशा पद्धतीने आपल्याला मिरची भाजून घ्यायची. तर ही आपली मिरची भाजलेली आहे. हे पहा मिरचीचा कलर बदललेला आहे आणि आपली मिरची भाजून झालेली. तर मी ही मिरची काढून घेते. तर एक किलो मिरची मी तीन वेळेस भाजलेली आहे, कारण की कढई छोट कढई छोटीशी आहे आणि मला तीन वेळेस भाजावी लागली. तर तिन्ही वेळेस मी थोडंसं थोडंसं तेल वापरून ही मिरची भाजलेली आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मस्त अशी आपली मिरची भाजून झालेली आहे. तर इथे आपली मिरची भाजून झालेली आहे. आता हे सगळे मसाले मिरची जे आहे ते थंड करून घ्यायचं. तर इथे मी खोबरं आणि कांदा मिक्सरला बारीक काढून घेतलेला आहे, कारण की आता हे मी बाहेर दळायला देणार आहे काळा मसाला. तर हे सगळे जे आपण भाजून घेतलेले खडे मसाले हे आहेत, तर तमालपत्र, दगडी फूल ते आहे. तर धने बाजूलाच घेऊन चाललेले आहे एका कॅरीबॅगमध्ये आणि हे आपण खोबरं आणि कांदा बारीक करून घेतलेला एका डब्यामध्ये भरलेला आहे. तर इथे थोडंसं तेल घेतले, अर्धी वाटी तेल असेल तर त्याला गरम केलेलं आहे आणि ते तेल एका डब्यामध्ये भरून न्यायचं आहे. तर हे पहा इथे मिरची पण आपली थंड झालेली आहे. मिरची भाजून झाली, एक मीठपुडा घेतला, मसाले घेतले, तेल घेतलं आणि आता मी ही मिरची बाहेर दळायला घेऊन आलेली आहे. मी प्रत्येक वेळेस घरीच बनवत असते, पण उन्हाळा आहे, थोडंसं गरमीचं वातावरण आहे, त्यामुळे मी हे बाहेर दळायला आणलेलं आहे. तर इथे हे पहा अगोदर त्यांनी धने, खडे मसाले आणि मिरची हे सोबत वाटून घेतलं. ते थोडंसं बारीक चांगलं झालं की चाळणीने चाळून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे खोबरं आणि कांदा मिक्स करतायत. तर हे त्याच्यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि किंचितसं असं त्यांनी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. जास्त मिठाचा वापर केलेला नाही, पण थोडंसं टाकलेलं आहे, कारण की आणखीन त्याला चांगलं आहे. आणि जे आपण गरम करून तेल आणलेलं आहे ते पण थोडंसंच टाकलेलं आहे. मी अर्धी वाटी तेल आणलं होतं तर त्यातलं पण तेल शिल्लक राहिलेलं आहे. तर आता हे त्यांनी पूर्ण त्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि घरच्यापेक्षा ह्या मिशनीवर चांगला मसाला वाटला जातो, चटणी चांगली वाटली जाते. तर इथे आपलं काळा मसाला तयार झालेला आहे आणि बघा मस्त मसाला तयार झालेला आहे. मसाल्याचा सगळीकडे सुगंध सुटलेला आहे आणि मसाल्याला कलर पण खूप छान आलेला आहे आणि छान झालेला आहे मसाला. हा मसाला काचेच्या भरणीत ठेवायचा म्हणजे वर्षभर टिकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.